उमेदवारांची भावना आहे की आपण आता भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय विचारामध्ये सहभागी होऊया आणि ज्या पद्धतीनं शहरातली जनता भारतीय जनता पक्षावर विश्वास टाकते त्या विश्वासासोबत आपण राहूया, अशा पद्धतीच्या भावना जनतेमध्ये आहेत. त्यासोबत समोरच्या पक्षाच्या अनेक उमेदवारांच्या मध्ये सुद्धा आहेत. आज सन्माननीय तुषारजी जक्का यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असताना प्रभाग नऊमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यासोबत भारतीय जनता पक्षाच्या विचारामध्ये इथून पुढे काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. पण या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची प्रचंड मोठी लाट आहे आणि त्याचा परिणाम आपण बघतोय की समोरच्या दोन्ही पॅनेलचा कुठलाही मोठा नेता या शहरातल्या निवडणुकीमध्ये भाग घेण्यासाठी येत नाही, कारण निकालाची पूर्वकल्पना आलेली आहे, हा त्याचा अर्थ आहे. म्हणून पुन्हा एकदा मी समोरच्या लोकांना आणि उमेदवारांना विनंती करतो, मुख्य प्रवाहामध्ये या आणि भारतीय जनता पक्षामध्ये लाटेमध्ये सहभागी.